नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये सूर्याला खूपच महत्त्वाचे स्थान आहे. सूर्याला आपण देव मानतो. सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य देणे, सूर्यदेवाचे दर्शन घेणे, पूजन करणे आणि सूर्य स्तुती म्हणणे हे हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्वाचे मानले जाते. ज्यांच्या कुंडलीतील सूर्यदेवाचे स्थान बळकट असते त्यांना समाजामध्ये मान, पद आणि प्रतिष्ठा मिळते. वास्तुशास्त्रानुसार देखील सूर्याला खूपच महत्त्वाचे स्थान आहे. आपली वास्तू जर पूर्वाभिमुख असेल तर आपल्या घरामध्ये सकाळची कोवळी किरणे पडतात, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते, घरातील कोंदटपणा नाहीसा होतो. वास्तुशास्त्रानुसार सूर्याची किरणे घरात पडल्यामुळे घरातील आजारपण नाहीसे होते. सूर्यप्रकाशामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. आपली वास्तू जर पूर्वाभिमुख नसेल तर आपल्या घरामध्ये तांब्याची सूर्याची प्रतिमा आपण घरामध्ये लावू शकतो. ही तांब्याची सूर्याची प्रतिमा कधी लावावी, कोणत्या दिशेला लावावी? तांब्याची सूर्याची प्रतिमा आपल्या घरात लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते. तर आपण आपल्या कुंडलीतील सूर्याचे स्थान मजबूत करण्यासाठी आपण कोणते उपाय केले पाहिजेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. वास्तुशास्त्रानुसार तांब्याच्या सूर्याची प्रतिमा ही शुभ आणि वास्तू निवारण्याचा महत्त्वाचा उपाय मानला जातो. तांब्याचा सूर्य हा सूर्यदेवाचे प्रतीक आहे, जो ऊर्जा, तेज, यश, आरोग्य आणि समृद्धी यांच्याशी संबंधित आहे. पण वास्तुशास्त्रानुसार याचा योग्य वापर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि वास्तुदोषसुद्धा दूर करतो. वास्तू जर पूर्वाभिमुख नसेल किंवा जागेअभावी ते करणे शक्य नसेल तर आपण तांब्याच्या सूर्याची प्रतिमा आपल्या घरामध्ये लावू शकतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याला खूपच महत्त्व आहे. सकाळी उठल्यानंतर सूर्याचे दर्शन घेणे, सूर्याला अर्घ्य देणे, सूर्याचे पूजन करणे आणि सूर्य स्तुती म्हणणे हे हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्वाचे मानले जाते. अनंत काळापासून सूर्य सर्व सृष्टीला प्रकाश देत आहे. सूर्याच्या या तेजस्वीपणामुळे संपूर्ण सृष्टी आजही उजळून निघत आहे. सूर्य हा जीवनशक्ती आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. तांब्याच्या सूर्याची प्रतिमा ही घरामध्ये सूर्याच्या प्रभावाला आकर्षित करते. वास्तुशास्त्रानुसार सूर्य पूर्व दिशेस संबंधित आहे. पूर्व दिशा सूर्यदेवाची दिशा असून ती सकारात्मक ऊर्जेचे प्रवेशद्वार मानले जाते. घरामध्ये तांब्याची सूर्याची प्रतिमा का लावावी तर तांबे हा धातू सकारात्मक ऊर्जा वाहक आहे आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. तांब्याचा सूर्य घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यास आणि वास्तुदोष कमी करण्यास मदत करतो. पण ही तांब्याची सूर्याची प्रतिमा कोणत्या दिशेला आणि कोणत्या ठिकाणी ठेवल्यामुळे त्याचा आपल्या जीवनावर योग्य प्रभाव पडेल? जर ही प्रतिमा आपण चुकीच्या दिशेला लावली तर त्याचा वाईटच परिणाम आपल्या जीवनावर पडत असतो. त्यामुळे तांब्याची सूर्याची प्रतिमा ही योग्य दिशेला असणे आवश्यक आहे. संपूर्ण घरे वास्तुशास्त्रानुसार करणे काही कारणास्तव शक्य नसते. यासाठी आपल्याला जमेल तसे वास्तुशास्त्रानुसार काही उपायही करावे लागतात. त्यातील हा एक सोपा उपाय आहे.
रविवार तांब्याची सूर्याची प्रतिमा घ्यायची आहे. वास्तू जर पूर्वाभिमुख असेल तर ती आपण सूर्याची प्रतिमा आपल्या मेन दरवाजाच्या वरती लावायची आहे, जेणेकरून आपण घरातून बाहेर पडताना सूर्यदेवाचे दर्शन घेऊन बाहेर पडू. यामुळे आपण बाहेर पडत असताना ही सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. वास्तू जर पूर्वाभिमुख नसेल, काही कारणास्तव पूर्वाभिमुख करता येत नसेल, पूर्व दिशेला खिडकीही नसेल, तर आपण अशा वेळेस हॉलमधील पूर्व भिंतीला ही तांब्याची सूर्याची प्रतिमा लावू शकतो. घराबरोबर अशी प्रतिमा आपण आपल्या ऑफिसमध्येही, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणीही अशी प्रतिमा लावू शकतो. यामुळे आपल्या व्यवसायात देखील खूपच भरभराट आपल्याला पाहायला मिळते. पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे आणि यामुळे सूर्याची सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. पूर्व दिशेला मध्यम उंचीवर आपण ही सूर्याची प्रतिमा लावायची आहे, जेणेकरून ती प्रतिमा सहज आपल्याला दिसावी. खूपच उंचीवर आणि खूपच खाली पण ही प्रतिमा आपण लावू नये. ही प्रतिमा शुद्ध तांब्याचीच असावी. तांब्याची शुद्धता सकारात्मकता वाढवते. त्याचबरोबर ती सूर्याची प्रतिमा गोलाकार तेजस्वी असावी. सूर्यदेवाची आकृती किंवा स्वस्तिक चिन्ह त्यावर असते. खूप मोठीही आपण ही प्रतिमा घेऊ नये किंवा एकदम लहानही ही प्रतिमा घेऊ नये, तर मध्यम आकाराची आपल्याला ही सूर्याची तांब्याची प्रतिमा घ्यायची आहे. घरामध्ये पूर्व दिशेला तांब्याची सूर्याची प्रतिमा लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणते बदल होतात किंवा आपल्याला त्याचा काय फायदा होतो, तर आपल्या घरामध्ये सूर्याची सकारात्मक ऊर्जा वाहते. यामुळे आनंद आणि शांती मिळते. पूर्व दिशेतील दोष कमी होतात, जसे की बंद खिडक्या, अंधार खोली, यामुळे वास्तुदोष निर्माण होतात, तर ते वास्तुदोष नाहीसे होतात. सूर्याची ही प्रतिमा यश, नेतृत्व, समृद्धी देणारे प्रतीक आहे. व्यवसाय, करिअरमध्ये प्रगती होते. सूर्याच्या प्रतिमेमुळे घरातील सदस्यांचे शारीरिक, मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. सूर्याच्या या प्रतिमेमुळे व्यवसायातही भरभराट होते. कौटुंबिक वातावरणही चांगले राहते. घरातील कलह, वादविवाद कमी होतात. घरातील अलक्ष्मी निघून जाते. अशा घरामध्ये लक्ष्मीचे कायम वास्तव्य राहते. घरामध्ये अनेक सकारात्मक बदल घडून येतात. ही सूर्याची प्रतिमा घरात लावल्यानंतर रोजच त्याची पूजा करावी असे काही नाही. फक्त त्या प्रतिमेला रोज नमस्कार करावा. सूर्याची ही प्रतिमा 15 ते 20 दिवसातून एकदा स्वच्छ करावी. सूर्याची प्रतिमा घरात व ऑफिसमध्ये लावल्यामुळे तुमच्यामध्ये सकारात्मकतेला आणि समृद्धीला चालना मिळते. सूर्याची ही प्रतिमा ज्ञान आणि अभ्यास वाढवते आणि प्रतिष्ठाही वाढवते. तांब्याची सूर्याची प्रतिमा घरात लावल्यामुळे व्यक्तीचे भाग्यही सूर्यासारखे तेजस्वी होते. ही तांब्याची सूर्याची प्रतिमा आपल्या घराकडे चुंबकासारखा पैसाही आकर्षित करते. तांब्याची सूर्याची प्रतिमा घरात कोणत्या दिशेला लावावी आणि यामुळे आपल्याला कोणते फायदे होतात ते पाहिले. आता आपण तांब्याची सूर्याची प्रतिमा कधी लावावी, तर ही तांब्याची सूर्याची प्रतिमा आपल्याला रविवारी लावायची आहे. रविवारी सकाळी ज्यावेळेस सूर्योदय होतो, आपल्या सोयीप्रमाणे आपण सकाळी 6 ते 9 या वेळेत आपण ही तांब्याची सूर्याची प्रतिमा लावू शकता.
आपण तांब्याची प्रतिमा ही गंगाजलाने आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. त्यावर चंदन, हळद, कुंकू यांचा टिळा लावावा. सूर्यदेवाला अगरबत्ती दाखवून ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर प्रार्थना करावी. घरामध्ये सुख समृद्धी यावी अशी इच्छा व्यक्त करावी. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर सूर्याची स्थिती भक्कम नसेल किंवा सूर्याचे स्थान हे योग्य नसेल तर त्यामुळे त्या व्यक्तीला याचा खूपच त्रास होत असतो. समाजामध्ये पद प्रतिष्ठा मिळत नसते, मानसन्मान मिळत नसतो. तर अशा व्यक्तीने आपल्या घरामध्ये आपले घर जर पूर्वाभिमुख नसेल तर आपण सूर्याची प्रतिमा पूर्व दिशेला तर लावायची आहेच. त्याचबरोबर आपण रोज सूर्याचे दर्शन घ्यायचे आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये कुंकू आणि हळद टाकून त्या पाण्याने आपण सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर आपण सूर्य स्तुती म्हणायची आहे. तुम्ही यावेळेला सूर्याचा कोणताही मंत्र म्हणू शकता. ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल. त्याचबरोबर सूर्य आदित्य स्तोत्र जे आहे ते आपण पाठ करायचं आहे आणि ते रोज म्हणायचं आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती भक्कम होते आणि आपल्याला पद प्रतिष्ठा आणि मानसन्मान मिळतो. प्रत्येकानेच आपल्या दिनचर्येमध्ये सूर्यदेवाला नमस्कार करणे, सूर्याला अर्घ्य देणे, त्याचबरोबर सूर्य स्तुती, आदित्य हृदय स्तोत्र म्हणणे आवश्यक आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती तर मजबूत होतेच, त्याचबरोबर आपल्याला आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी देखील मिळते. प्रत्येकानेच आपल्या दिनचर्येमध्ये सूर्यनमस्कार घालणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सूर्यनमस्कार घातल्यामुळे आपले आरोग्यही चांगले राहते. रोज कमीत कमी 11 सूर्यनमस्कार तर जरूर घालावेत. आपल्या घरातील नकारात्मकता घालून सकारात्मकता वाढवण्यासाठी, आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी मिळवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील सूर्याचे स्थान मजबूत करण्यासाठी सूर्याचे नित्य दर्शन घ्यावे आणि सूर्याला अर्घ्य द्यावे. यामुळे आपली पद प्रतिष्ठा आणि मान सन्मान वाढतो. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम सूर्याय नमः. श्री स्वामी समर्थ.